मार खाल्ला. केवळ वीस मिनिटांमध्ये त्यांचे तेरा अकरा एअरबेस उद्ध्वस्त झाल्यामुळं त्यांनी सांगितले की आम्हाला बास करा, आणि आपण सीज फायर केलं, तीन अटीवरती केलं. पहिली अट, इथून पुढं जरा जरी हल्ला झाला मग तो अतिरेकी हल्ला असू दे, मिलिटरीचा असू दे, आम्ही त्याला युद्ध समजणार आणि युद्धप्रमाणे त्याला ट्रीट करणार. दुसरी गोष्ट, इथून पुढं न्यूक्लिअर ब्लॅकमेल हे चालणार नाही. त्यांचं नूरखान बेस जो आहे त्याच्या जवळच किराणा हिल्स म्हणून आहे, त्याच्यामध्ये अमेरिकेची काही शस्त्रास्त्र अण्वस्त्र लपवलेली आहेत असं नंतर आता एक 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 बाहेर यायला लागले. ऑफिशियली कोणी सांगणार नाही, पण तर त्याचा ऍक्सेस आपण तोडून टाकला, बंद केला, त्याच्यावरती ब्राह्मोस टाकला आणि त्यातले काही अणुस्फोट व्हायला सुरुवात झाली आणि तीन रिश्टर स्केल, चार रिश्टर स्केलचे भूकंपाचे धक्के जसे बसतात तिथं चालू झालं. त्यामुळं पाकिस्तानच्या बरोबरीने अमेरिका सुद्धा अस्वस्थ झाली, कारण हा हल्ला जरी पाकिस्तानवरचा असला तरी धक्का मात्र अमेरिकेला होता, कारण अमेरिकेने ठेवलेले अण्वस्त्र आता त्यांना ती कशी वापरता येतील माहित नव्हती आणि त्यामुळं अमेरिका अस्वस्थ झाली. पण आपण मेसेज क्लिअर दिला की जर तिकडनं एक जरी गोळी सुटली, पूर्वी म्हणायचे बघा, ईट का जवाब पत्थर से दिया जाएगा, बरोबर आहे, ती म्हण आता केव्हाच किरकोळ झाली, मागं पडली. आता मोदींनी सांगितलं काय की उधर से अगर गोली चली तो इधर से गोला चलेगा. मोठ्या प्रमाणावर आम्ही त्याला विरोध करू आणि हे सगळं एका रात्रीत होत नाही, लक्षात घ्या. स्वामी विवेकानंद म्हणत असत, you do not deserve to live if you cannot help yourself. भारतात जर महासत्ता व्हायचं असेल तर कुणाच्या तरी मदतीने होणार नाही, ती स्वतःच्या ताकदीने होणार आहे हे सांगत असत. आणि ही ताकद डिफेन्समध्ये कशामध्ये येते तर साठ वर्षापेक्षा जास्ती स्वदेशी तंत्रज्ञान विकसित करणारं D R D O, Defence Research and Development Organisation, याची एक झलक तुम्ही आपलं व्याख्यान सुरू व्हायच्या आधी बघितलेली आहे क्लिपमध्ये, काय काय करू शकतो, तर त्याच्यामध्ये होतीये. त्यांनी काय केलंय की डीआरडीओ मध्ये खूप प्रकारची कामं चालतात, ती एका विशिष्ट प्रकारची कामं एकत्रित करून क्लब केलेत आणि ते क्लस्टर केलेले. त्या क्लस्टरमध्ये टेक्नॉलॉजीमध्ये एरोनॉटिकल सिस्टीम्स वरती काम करणारं एक क्लस्टर आहे, त्याचं हेडक्वार्टर बेंगलोरला आहे. आर्मामेंट आणि कम्बॅट इंजिनिअरिंगचं क्लस्टर पुण्याला आहे. मिसाईल अँड स्ट्रॅटेजिक सिस्टीमचं क्लस्टर हैदराबादला आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन सिस्टीम्स असा जो प्रकार आहे तो जो क्लस्टर बेंगलोरला आहे हेडक्वार्टर. लाईफ सायन्सेसचं दिल्लीला आहे, जे आपण कोविडच्या काळात बघितलं की लाईफ सायन्सेस मध्ये कशा पद्धतीने गेलं. आणि मायक्रो इलेक्ट्रॉनिक्स वगैरे ह्याचं जे आहे नेव्हल सिस्टीम्सचं त्रिवेंद्रमला आहे. तर असे वेगवेगळ्या पद्धतीचे क्लस्टर्स करून पन्नास पेक्षा जास्ती लॅब काम करतात. लॅब आहेत, आग्र्याला एक लॅब आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की युद्धासाठी आवश्यक असणारी हेलिकॉप्टर हा एक प्लॅटफॉर्म. प्रचंड नावाचं भारतीय बनावटीचं हेलिकॉप्टर एच एल मध्ये आपलं तयार होतं. आणि हे प्रचंड त्याचं विशेष काय आहे, तर त्याचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या हद्दीमध्ये राहून ते आतपर्यंत स्ट्राईक करू शकतं. मिसाईलचा मार असेल, बॉम्बिंग असेल, किंवा तो जो बॉम्ब असतो त्याला गायडन्स दिलेला असतो, ग्लिटरिंग बॉम्ब म्हणतात, असं असेल. दुसरं सिस्टीम काय आहे, तर दुसरी सिस्टीम म्हणजे लढाऊ विमान. युद्धामध्ये लढाऊ विमानाचं तेवढंच महत्व. आपल्या देश, तुम्ही सगळे अभ्यास करणारे मुलं असल्यामुळं तुम्हाला हे माहित असेल की भारताची एकूण जमीन किती माहित आहे? बत्तीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख वर्ग किलोमीटर एवढी मोठी जमीन आहे. म्हणजे खंड, मोठा खंड आहे, खंडप्राय देश आहे आपला. बत्तीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख वर्ग किलोमीटर जमिनीला पंधरा हजार दोनशे किलोमीटरची जमिनी सीमा आहे आणि सात हजार पाचशे किलोमीटरची समुद्र सीमा आहे. आणि आपलं समुद्र हिंदी महासागर तिन्ही बाजूनी समुद्र आहे, त्यातला हिंदी महासागर, बंगालच्या साईडला असणारा सिंधू सागर आणि मुंबईच्या साईडला असणारा मुंबईच्या साईडला असणारा सिंधू सागर आणि बंगालच्या साईडला असणारा गंगा सागर, हे तिन्ही सागर मिळून आपल्या देशाला एक प्रकारचं कवच आहे. काम काय, तर पाण्यातून येणारे हल्ले किंवा पाण्यातून होणारा जो व्यापार आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवणं, त्याला रक्षण करणं. त्यामुळं समुद्र किनारा सात हजार पाचशे किलोमीटरचा सुरक्षित करण्याचं काम नौसेनेकडे. तसं वायुसेनेचं काम काय, हवाई हल्ले होऊ नयेत किंवा हवाई हल्ल्यांना प्रत्युत्तर देणं, त्याच्यासाठी लागणारे विमानं खूप आहेत, हे ते मी सांगतोय ते स्वदेशी तंत्रज्ञान केलेले फक्त सांगतो. त्यामुळे आपल्याकडे मिराज असेल, वेगवेगळी आहेत, तुम्हाला माहिती आहेत कुठली कुठली आहेत. आता तर नवीन कुठलं लेटेस्ट राष्ट्रपतींनी ज्याच्यातनं फेरी मारली ते कुठलं विमान आहे माहिती आहे तुम्हाला? लढाऊ विमान. आत्ता राष्ट्रपतींनी तीन दिवसापूर्वी, चार दिवसापूर्वी एक फेरी मारली. कुठल्या विमानातून मारली ती? लढाऊ विमानातून. कोण सांगेल काय? तर ती मारली राफेल नावाचं विमान आपण जे खरेदी केलेलं आहे त्याच्यावर मारली. पण भारतीय बनावटीचं तेजस नावाचं विमान आहे आपल्याकडे. हे तेजस विमानाचं नाव सुद्धा डॉक्टर अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांनी नाव दिलेले. तोपर्यंत त्याला लाईट कम्बॅट एअरक्राफ्ट म्हणत असत, पण त्याची पहिली ज्यावेळेला राष्ट्रार्पण केलं त्यावेळेला त्याचं नाव तेजस असं दिलं आणि तेजसच्या सगळ्या प्रकारच्या चाचण्या या झालेल्या आहेत. उदाहरणार्थ सगळ्या प्रकारची शस्त्रास्त्र त्याच्यावर बसून डागता येतात का नाही, त्याच्या मॅन्युअर सगळ्या प्रकारचे येतात का नाहीत, त्याच्यावरती जमिनीवरती म्हणजे डिसेंडिंग, असेंडिंग वगैरे जे फोर्सेस आहेत, ऍक्सेलरेशन आहेत ते व्यवस्थित आहेत का नाहीत, ह्या सगळ्या त्याला I O C म्हणजे इनिशियल ऑपरेशनल क्लिअरन्स आणि एफ ओ सी म्हणजे फायनल ऑपरेशनल क्लिअरन्स, ह्या क्लिअरन्सच्या सगळ्या चाचण्या होऊन सध्या दोन स्क्वॉड्रन ह्या आपल्या सुलूरमध्ये बंगालमध्ये आहेत. मध्ये मी मगाशी सांगताना सांगितलं की पस्तीस वर्ष मी जे काम केलं ते डिफेन्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा सिस्टीम तयार केल्या की माणसं मारण्यापासून मोठमोठे बिल्डिंग डिस्ट्रॉय करा, हे उडवा, ते तोफा बेचिराग करा, नष्ट करा, अशामध्ये वेगवेगळ्या वेपन सिस्टीमवर काम केलं. पण शेवटच्या पाच वर्षामध्ये मला अशी संधी मिळाली की एअरफोर्ससाठी हे जे आपलं तेजस विमान आहे त्या विमानाला कुठलीही इमर्जन्सी तयार झाली तर त्या इमर्जन्सी केसमध्ये आपला जो पायलट आहे तो पायलट सुरक्षितपणे बाहेर येण्यासाठीची जी यंत्रणा असते. कारण विमान समजा शत्रूची गोळी लागली, शत्रूचं मिसाईलने ठोकलं किंवा काही झालं तर ते विमान जाणार आहे. त्या विमानाबरोबर आपला पायलट गेला नाही पाहिजे. प्रशिक्षित पायलट आहे, प्रिसिजन नाही आहे, त्याचं नुसता जीव आहे असं नाही. तर जसं कारचा ड्रायव्हर कुणीही होऊ शकतो, पण विमानाचा ड्रायव्हर व्हायला किंवा पायलट व्हायला विशिष्ट प्रकारचं ट्रेनिंग लागतं. इव्हन इतकं ट्रेनिंग असतं, फायटरचं जास्तीच असतं. फायटरला पंधरा दिवसासाठी, महिन्यासाठी एखादा पायलट घरी जाऊन आला तर त्याला डायरेक्ट फ्लाईट करायला परवानगी नसते. ते आधी पहिल्यांदा ट्रेनरच्या ह्याच्यामध्ये काम करायचं, प्रशिक्षण घ्यायचं आणि मग तो त्या ह्याला, कारण इतके जी फोर्सेस असतात, इतकं आवाजाच्या तिप्पट वेगाने उडवायचं असतं ते विमान, त्या क्विक ज्याला आपण डिसिजन मेकिंग किंवा हे असतं ते काम करायचं असतं. तर असं हे जे सिस्टीम आहे तर त्याचं काम करायची संधी मला मिळाली. पूर्वी आपण जे परदेशातनं घेत होतो त्याला पस्तीस म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची विमान आहेत, रशियन विमान, फ्रान्सचं विमान वगैरे. तर ह्या प्रकारला काम काय असायचं की कमांड दिल्यापासून चौदाशे मिली सेकंदचा वेळ लागायचा त्याला बाहेर यायला. पण आता आम्ही जी सिस्टीम तयार केली त्याच्यामध्ये केवळ चौदा मिली सेकंद मध्ये आपण आपला पायलट बाहेर काढतो, अशी सिस्टीम तयार केली. आणि ह्याच्यासाठी स्वतःचं तंत्रज्ञान विकसित केलं, स्वदेशी तंत्रज्ञान आपण इम्प्लिमेंट केलं आणि ते इतकं क्रिटिकल आहे की ते लावल्याशिवाय विमान उडायला परवानगी मिळत नाही, ज्याला मिशन क्रिटिकल टेक्नॉलॉजी असं म्हटलं जातं, ती आता भारतीय बनावटीची आहे. आणि आम्ही नुसतं तंत्रज्ञान विकसित करून थांबलो नाही, तर ते एका प्रायव्हेट इंडस्ट्रीकडे हँडओव्हर केलं, त्याला ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजी म्हणतात. आणि त्यांनी ते यशस्वीपणे सुरक्षितपणे जसं योग्य आहे तसं क्वालिटी आणि रिलायबिलिटी मेंटेन करून ते प्रोडक्शन तयार करतात का नाही, इथपर्यंत त्यांना हात धरून ज्याला हँड होल्डिंग म्हणून केलं. आता ती लोक प्रायव्हेट इंडस्ट्री आपल्या एच एलला आणि वैमानिक दलाला ते सप्लाय करतात. त्यावेळेला करायची संधी मिळाली. पंतप्रधान मोदी यांनी आतापर्यंत एकदा वीस मिनिटाची सॉर्टी घेतली होती आणि ती सुद्धा तेजसमधनं घेतली. जसं आता द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या राष्ट्रपतींनी राफेलमधनं फेरी मारली, तसं यांनी पंतप्रधानांनी भारतीय बनावटीचं जे विमान आहे त्याच्यातनं चक्कर मारून दाखवली जगाला. आणि कारण काय, तर ते स्वदेशी आहे म्हणून त्याच्यावरती पहिल्यांदा त्यांनी हे केलं. आणि ज्या वेळेला देशातला सगळ्यात प्रमुख माणूस इतक्या विश्वासाने याच्यात बसतो, तर हे आपण विकायला अन्य देशांना विक्री करतोय तर त्याचा कॉन्फिडन्स कळतो. त्यामुळे पूर्वी एक दहा बारा देश आपल्या मागे लागले होते की हे विमान आम्हाला द्या म्हणून. मोदींची सॉर्टी आणि त्यांची एक्सपोज झाल्यानंतर वीस पंचवीस देशांनी आता आपल्याकडे मागणी केली आहे आणि आता आपण त्यांना देणार. तुम्हाला पूर्ण स्पेक्ट्रम सांगावा असं माझ्या डोक्यात आहे. शस्त्रास्त्र, आर्मामेंट्स म्हणजे शस्त्रास्त्र, त्याच्यामध्ये या सहा पाच संस्था काम करतात. दोन पुण्यातले आहेत आणि एक दिल्लीला, एक बालासोरला आणि एक चंदीगडला, अशा संस्था काम करतात त्याच्यामध्ये. आणि वेगवेगळ्या पद्धतीची शस्त्रास्त्र जी लागतात, मग ते पर्सनल असतील, सेक्शन असतील, किंवा आपण त्याचं वर्गीकरण करायचं ठरवलं तर कोण उपयोग करणारा कोण आहे, एकटा माणूस आहे, दहाचा गट आहे का तोफखाना आहे का रणगाड्याचं युनिट आहे, ह्या पद्धतीचं ते आपण एक ठरवू शकतो. किंवा टार्गेट काय आहे, आपल्या शत्रूचं काय नष्ट करायचं, शत्रूचं विमानतळ नष्ट करायचं असेल तर त्या विमानतळाला विरोध करणारा एरिया डिनायल, त्याच्यानंतर रनवे डिनायल, हे आपण ते वापरतो. किंवा रणगाडा विरोधी आहे किंवा जहाज विरोधी आहे, विमान विरोधी आहे, अशा वर्णने हे करतो. ही जी तीन शस्त्र दिसत आहेत आपल्यामध्ये, त्याच्यामध्ये N B C class of weapons असं म्हणलं जातं त्याला. मास स्केल डिस्ट्रक्शन करणारी शस्त्र हा त्याचा मुख्य भाग आहे. मास स्केल म्हणजे किती, तर सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस साली अमेरिकेने जपानच्या एका शहरावरती हल्ला केला आणि बॉम्ब टाकला आणि नऊ ला दुसरा बॉम्ब टाकला. दोन शहरं हिरोशिमा आणि नागासाकी बेचिराख झाले होते एकोणीसशे पंचेचाळीस साली. आणि लक्षावधी लोक मेले, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना प्रॉब्लेम निर्माण झाले, इंज्युअर झाले, सगळ्यांचं आणि मग लक्षात आलं की ही भयानक शस्त्र आहेत, याला अतिसंहारक शस्त्र म्हणू आपण, मास स्केल डिस्ट्रक्शन अशी शस्त्र आहेत. आणि त्यामुळे जगातले सगळे देश एकत्र येऊन ठरवलं की ही शस्त्र वापरायची नाही. बघितलं, कोविड जे वापरलं ते बायोलॉजिकल वेपन होतं की जे चायनाने डेलिबरेटली लीक केलं आणि सांगितलं की आमच्या हातून चुकून झालंय, पण तो एक प्रकारचा प्रयोग होता. अशा प्रयोगाला सुद्धा आपल्याला सिद्ध राहायला लागेल. आणि न्यूक्लिअर तर मी सांगितलं, आणि केमिकल वेपन्स ही भयानक असतात, त्यामुळे ती वापरायची नाही असं जिनिव्हाचा करार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर नेहमी म्हणत असत की देशच्या देशाच्या सीमांचं रेखांकन किंवा आखणी ही चरख्याच्या सुताने नाही तर तलवारीच्या टोकाने करायची असते. याचा अर्थ काय, देशाचं रक्षण करायचं असेल तर आपली शस्त्रास्त्र अत्याधुनिक आणि अद्ययावत तंत्रज्ञानाने असली पाहिजे. आणि त्यामुळे कुठल्या कुठल्या प्रकारची शस्त्र आहेत तर पर्सनल वेपन्स म्हणजे एका माणसाने चालवण्याची वेपन्स, स्मॉल आर्म्स, त्यामध्ये पिस्तूल, रायफल, मशीन गन पर्यंतची सगळी छोटी शस्त्र असतात की जो एक माणूस चालवतो. दुसरं आहे ते सेक्शन वेपन्स. सेक्शन वेपन्स मध्ये मॉर्टर, रिकॉइललेस गन किंवा अशा पद्धतीचे आहेत. मग रणगाड्या आहेत, तोफखाना आहे आणि नेव्हीसाठी आणि एअर आर्मामेंटसाठी लागणारी शस्त्र आहेत. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे सध्याचं युग जे आहे ते म्हणजे क्षेपणास्त्र. क्षेपणास्त्र याचा अर्थ मिसाईल्स. आणि त्या मिसाईल्स आपल्याकडं नव्हती पहिला. ही पर्सनल वेपन्स आहेत साधारण. पूर्वी आपण सगळी वेपन बाहेरनं परदेशातनं आणत होतो. एक गोळी फायर करायची असेल ना तर तुम्हाला आठ ऑपरेशन करायला लागतं. Feed, cock, load, lock, fire, unlock, extract, eject. हे आठ ऑपरेशन सिक्वेन्सनी एका ह्याच्यात केली तर एक गोळी फायर होते. आणि एक माणूस मारायला एक गोळी पुरेशी होईल, तेवढं एनर्जी, ज्याला एटी जूल एनर्जी पुरेशी, पण ती विशिष्ट ठिकाणी लागली पाहिजे, विशिष्ट पद्धतीने लागली पाहिजे, याच्यासाठी हे सगळं शस्त्र काम करतं. आणि ही आठी शस्त्र आठी ऑपरेशन जर मॅन्युअली स्नायूबलाचा वापर करून ती ऑपरेट केली तर त्या शस्त्राला मॅन्युअल वेपन म्हणतात. शस्त्र कुठली तरी बाहेरची एनर्जी वापरून केली तर त्याला एक्सटर्नल एनर्जी किंवा इंटरनल एनर्जी वापरून केली तर त्याला ऑटोमॅटिक वेपन म्हणतात किंवा स्वयंचलित शस्त्र म्हणतात. एकदा ट्रिगर दाबला की धाड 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 गोळ्या फायर व्हायला चालू होतात. आणि तिसरी एक कॅटेगरी आहे, ती मी सांगितलं तसं feed, cock, load, lock, fire, unlock, extract, eject अशा आठ ऑपरेशन पैकी फायरचं ऑपरेशन सोडून साती ऑपरेशन ऑटोमॅटिक झाली आणि प्रत्येक गोळी फायर करायच्या वेळेला ट्रिगर दाबायला लागला तर त्याला म्हणायचं semi automatic weapon. Semi automatic म्हणजे अर्ध स्वयंचलित शस्त्र. तुम्ही सगळ्यांनी शोले बघितलं का? शोले, त्या शोलेमध्ये खलनायक कोण आहे?
गब्बर सिंग. त्या गब्बर सिंगच्या हातात एक शस्त्र असतं आणि तो सांगतो का रे ओ सांबा वगैरे अशी तर डायलॉग आहे. आठवतं का तुम्हाला? कारण आमच्या वेळेला ते फार फेमस होतं. त्या ह्याच्यात त्याच्या हातातलं शस्त्र जे आहे ते सेमी ऑटोमॅटिक वेपन आहे. कुठलं शस्त्र आहे माहिती आहे त्याच्या हातातलं? रिव्हॉल्वर म्हणतात त्याला. म्हणजे अशा सहा गोळ्या एका विशिष्ट पद्धतीने भरलेल्या असतात. प्रत्येक गोळी फायर झाली की बाकीची सात ऑपरेशन ऑटोमॅटिक होतात, पण प्रत्येक गोळी फायर करायच्या वेळेला त्याला ट्रिगर दाबावा लागतो, म्हणून ते सेमी ऑटोमॅटिक वेपन आहे. कर्नल साहेबांना ओळखलं का तुम्ही? कोण आहे ते कर्नल साहेब? कपिल देव. त्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारताला वर्ल्ड कप मिळवून दिला आणि पहिल्यांदा वर्ल्ड कप मिळाल्यामुळं त्यांना सन्मानाने लेफ्टनंट कर्नल ही पदवी आर्मीने बहाल केली, सन्माननीय पोस्ट ज्याला म्हणतो आपण. तर अशा कर्नल साहेबांच्या खांद्यावर कुठलं शस्त्र आहे? खांद्यावर एक शस्त्र दिसतंय ना, ते कुठलं आहे? कोण सांगताय? त्याला रॉकेट लॉन्चर असं म्हणतात. काय म्हणतात? त्या आर्मीमध्ये त्याला रॉकेट लॉन्चर म्हणतात, पण ते खरी रिकॉइललेस गन आहे, तोफ आहे. आणि ही तोफ ही आपण पहिल्यांदा स्वीडनकडनं विकत आणायचो. त्याचं वजन होतं सव्वीस किलो वजनाची ती तोफ. एकदा काय झालं, एकोणीसशे शहाण्णव साली त्यावेळेचे जे जनरल साहेब होते, जनरल शंकर रॉय चौधरी म्हणून, त्या जनरल शंकर रॉय चौधरींनी आमच्या ऑफिसमध्ये आले आणि आमच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यांनी आमच्या डायरेक्टर सरांना, आता बघा सेनाध्यक्ष स्वतःच्या वेळेला येतात, आम्ही काय काय करतो हे सांगणं आमचं काम आहे, आणि हे काम आमचं बघितलं त्यांनी. आणि हे काम बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं आमच्या डायरेक्टर साहेबांना की ही जी तोफ आहे त्याचं वजन सव्वीस किलो खूप जास्ती आहे आपल्या जवानांना, कारण त्यावेळेला त्या सरसेनापतींना इंटेलिजन्सकडनं, गुप्तचर खात्याकडनं सूचना आली होती की आपल्याला द्रास, कारगिल, बटालिक अशा उच्च पर्वतीय रांगांमध्ये, हिमालयन रेंजेसमध्ये आपल्याला लढाई करायला लागायची. ही लढाई करण्यासाठी हे आता ते खूप वजनदार आहे, सव्वीस किलो वजनाचं तोफ, ते घेऊन जायचं म्हणजे किती कठीण आहे. प्रत्येक जवानाला स्वतःची तोफ आणि स्वतःची बंदूक, स्वतःचे औषध, कपडे हे सगळं घेऊन जायचंच आहे. त्याच्याशिवाय त्यांनी हे सेक्शन वेपन म्हणून जर घेऊन जायचं असेल तर त्यांनी खूप कठीण काम जातं. तर वजनाला हलकी असणारी तोफ पाहिजे असं आमच्या डायरेक्टर जवळ सांगितलं. आणि योगायोगाने त्या डायरेक्टर साहेबांनी ते काम माझ्याकडे दिलं आणि आम्ही केवळ दोन वर्षाच्या आत सव्वीस किलो वजनाची तोफ चौदा किलो वजनाची बनवली. नवीन तंत्रज्ञान वापरलं, नवीन तंत्रज्ञान शोधून काढलं. आणि क्रायटेरिया काय? Without compromising on any performance parameter. त्याची क्षमता कुठल्याही पद्धतीची कमी नाही झाली पाहिजे, याप्रमाणे ते काम करायचं. आम्ही ते काम केलं आणि eighty four M M light weight launcher असं आम्ही ते तयार केलं.